नमस्कार, मी विशाखा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्तपैकी बॉयलर चिकनचं झणझणीत सुक्क आणि तर्रीदार रस्सा. तर त्यासाठी मी बाजारातून आणले एक किलो कोंबडी घेतलेली, त्याचं पाऊण किलो चिकन आलेलं आहे. तर आता मी थोडं बारीक करून घेते, ते खूप मोठे मोठे पीस आहेत, तर त्यासाठी मी थोडे बारीक करून घेतले आणि ते आता त्यासाठी मी गरम पाणी तापत ठेवले. स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेणार. चिकन एकदम फ्रेश आहे, तर हे मी दोनदा पाण्याने धुवून घेते. गरम पाण्याने धुतल्याने कसं वास पण जातो आणि बॉयलर चिकनला जरा वास येतो, त्यामुळे जरा गरम पाण्याने धुवायचं आहे आपल्याला ते. आणि त्यासाठी मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट आधीच तयार करून ठेवलेली आहे. सो दुसऱ्या पाण्याने पण धुवून झालाय आणि ते पाणी छान निथळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये घालणार आहे आता अद्रक लसूण पेस्ट आणि ती संपूर्ण लावून घेणार आहे चिकनला, पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे ती, सगळ्या चिकनला लागली पाहिजे. आणि त्यामध्ये घालणार आहे मी आता एक चमचा हळदी पावडर आणि दोन चमचे लाल मसाला आणि अर्धा चमचे गरम मसाला. आमचं मालवणी मसाला असल्यामुळे त्यामध्ये गरम मसाले ऑलरेडी आहेत, त्यामुळे त्यामुळे थोडंसंच घातलंय गरम मसाला. आणि आता हे मी अर्धा तासासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहे. आणि आता एक पातेलं घेते, त्यामध्ये अख्खे मसाले घालणार आहे. एक तेजपत्ता, दोन लवंग आणि दोन तीन काळे मिरे आणि एक हिरवी विलायची. आणि त्यामध्ये घालणार आहे दोन कांदे बारीक कापून. सो आता कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालणार आहे पाच सहा कढीपत्त्याची पाने. सो कांदा आपला गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. त्यामध्ये घालणार आहे मी अर्धा कापलेला टोमॅटो. आणि नेहमीपेक्षा मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आणि त्यामध्ये घालणार आहे आता मस मसाले, एक चमचा हळदी पावडर, दोन चमचे लाल मसाला आणि नंतर गरम मसाला घालणार आहे अर्धा चमचे आणि छान मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जेवढं आपल्याला सुक्कं चिकन बनवायचं आहे त्यामधलं घालायचं आहे थोडंसं. सो मी थोडंसं त्यामध्ये सुक्कं चिकन ॲड केलं आणि छान मिक्स करून घेते. चवीपुरतं मीठ. सो बघू शकता आपला किती मस्त असा कलर आला आहे चिकनला. आणि छान असं आता मिक्स करून एकदम तेलावर मंद आचेवर शिजू द्यायचं आहे, पाणी न घालता मुरू द्यायचं आहे पाणी मसाल्यामध्ये.
सो आता दहा मिनटं झाले आहेत ना आणि आपलं चिकन बघा छान मुरलेलं आहे आणि मस्त तेल पण सुटलेलं आहे चिकनला. परत झाकून ठेवते पाच मिनटं. आता थोडं पाणी घालते, आपल्याला हवं तेवढं. चिकन बॉयलर चिकन लगेच शिजतं, त्यासाठी थोडंसंच पाणी घातले. आणि आता मी रश्श्याची तयारी करते. सो एक पातेलं घेतले, त्यामध्ये घातले तेल आणि हे मी थोडीसं थोडंसं घेतलंय त्यामध्ये तीळ, सफेद तीळ, थोडेसे थोडंसं धने पावडर आणि कांदा लसूण अद्रक आणि आपलं सुकं खोबरं याचं पेस्ट आहे ती. आणि एक टोमॅटो कापला आहे त्यामध्ये कापून आणि त्याची पेस्ट करून घेतली, ती घालणार आहे मी. खडे मसाले घालून झाले आहेत माझे, त्यानंतर मी ती पेस्ट घातली आणि ती मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. सो बघू शकता किती मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे जरा वेगळ्या प्रकारचं मी रस्सा बनवला आहे. त्यामध्ये घातले एक चमचा हळदी पावडर, दोन चमचे लाल मसाला आणि थोडासा नंतर घालणार आहे गरम मसाला. सो हे वाटण मस्तपैकी आपण ते मिक्स करून घेऊया आणि बघू शकता तुम्ही कसं तेल सुटलं आहे ते. आणि आता त्यामध्ये घालणार आहे उरलेलं चिकन आणि चवीपुरतं मीठ पण घालायचं आहे. सो मसाले मस्त शिजले तर त्यामध्ये आपण घालूया चिकन उरलेलं. आणि पायांचा वगैरे रसाच करायचा, त्याने पाया एकदम रशाला चव पण येते, मस्त टेस्ट भारी लागते. सो मी म्हणून पाय घेतले, तर झाकून ठेवते, मुरू देते. सो हे मुरलेलं आहे दहा मिनिटं आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं तेल सुटलेलं आहे. सो आता आपल्याला हवं तेवढं मी पाणी टाकणार आहे त्यामध्ये. मिक्सरचं भांडच धुवून घालणार आहे, थोडासाच बनवणार आहे रस्सा. छान असं आता उकडेपर्यंत शिजू देणार आहे, पाच दहा मिनिटात शिजून जाईल. आणि हे आपलं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. आणि रशाला पण आपल्या उकड आलेली आहे, रस्सा पण तयार होतोय. सो त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून मस्तपैकी गार्निश करूया. आणि किती मस्त असा कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता सुक्या चिकनला.
त्यामध्ये कुठलेही वाटण घाल घातलेलं नाही आहे, त्यामध्ये सिंपल प्रकारे बनवलं आहे, झटपट असं बनलेलं आहे. आणि आपला रस्सा पण एकदम रेडी झाला आहे. सो आता मस्तपैकी गरम गरम तांदळाच्या भाकरी बनवून घेते आणि मस्तपैकी मुलीला सर्व करते. झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे, मस्तपैकी तर्री पण जास्त तेलकट पण नाही, मीडियम असा झालेला आहे, मस्त भारी. आणि माझ्या भाकरी पण तयार झालेल्या आहेत. भाकऱ्या एवढ्या येत नाही, एकदम परफेक्ट येत नाही, पण थोड्याफार येतात. तर आता मस्तपैकी मुलीला सर्व केलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपले. आणि कांदा कापून मस्तपैकी माझी बॉयलर चिकन थाली तयार झालेली आहे तर्रीदार रश्याची आणि सुक्याची. तर माझा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.